आज सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी या आरोपीला माननीय न्यायालयात पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे तपासी अंमलदार यांनी हजर केलेला आहे. त्याच्या कारण याच्या मागचं कारण असं आहे की मागच्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात जन आक्रोश होता त्या आरोपीविरुद्ध. अनेक लोक मालेगाव न्यायालयात चाल करून आले होते आणि पुन्हा कुठल्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या आरोपीला आज देखील व्ही सीद्वारे तपासी अंमलदार यांनी हजर केलेला आहे. यामध्ये तपासी अंमलदार यांनी पुन्हा काही मुद्द्यांवर आरोपीचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मिळावा असा विनंती अर्ज, remand report, police custody remand report माननीय न्यायालयात सादर करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये पूर्वीचे जे काही कारणं होती त्या कारणावरूनच ज्या गुन्ह्यातलं जे काही हत्यार आहे ते अद्यापही आरोपीने काढून दिलेलं नाही आहे. त्या रिकव्हरीच्या ग्राउंडवर हत्यार जप्ती करण्याच्या कारणावरून पोलीस कस्टडी रिमांड आज घेण्यात आला आहे. दुसरं ग्राउंड असं होतं की या कृत्य करण्यामागे आरोपीला कोणी कोणी मदत केलेली आहे, तर त्याला कोणी साथीदार आहे का, या तपास करण्यासाठी देखील पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेले आहे. त्यानंतर असे कृत्य करण्यामागे आरोपीला मदत कोणी केलेली आहे का, या गुन्ह्यातले जे काही एफ एस एल रिपोर्ट आहेत ते कलेक्शन बाकी आहे. तसंच सूक्ष्म जे काही एव्हिडन्स आहेत ते देखील कलेक्शन बाकी आहेत. तपासी अंमलदार यांना या गुन्ह्याचा तपास सखोल करता यावा, डिटेल करता यासाठी सफिशियंट अपॉर्च्युनिटी मिळणे गरजेचं आहे. त्याकरता आज पोलीस कस्टडी रिमांड वाढवून मागण्यात आला आहे आणि माननीय न्यायालयाने एक डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पंच पंचवीस पर्यंत पंचवीस पर्यंत या आरोपीचा चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड पुन्हा वाढवून देण्यात आलेला आहे. यामध्ये सरकार पक्षातर्फे मी बाजू मांडलेली आहे, तसेच मूळ फिर्यादीतर्फे जे काही इन्फॉर्मंट आहेत त्यांच्यातर्फे आपल्या मा मालेगाव बारचे सेक्रेटरी यांनी देखील पाटील साहेब, निलेश पाटील साहेब यांनी देखील युक्तिवाद केलेला आहे. आरोपीकडनं लिगल आरो आरोपीला देखील लिगल एड मार्फत वकील पुरवण्यात आलेला आहे, परंतु त्याचं नाव डिस्क्लोज करता येणार नाही, त्यांचा देखील सुरक्षेचा प्रॉब्लेम प्रश्न आहे. अशा प्रकारे माननीय न्यायालयाला आम्ही पटवून दिलं आहे पोलीस कस्टडी घेताना की या आरोपीने केलेल्या कृत्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात त्याचे तीव्र पडसाद उमटलेल्या उमटलेले आहेत. अनेक ठिकाणी त्याचे कॅन्डल मार्च काढण्यात येत आहेत, निदर्शनं होत आहेत, रास्ता रोको करण्यात येत आहेत. म्हणून हा गंभीर स्वरूपाचा विषय असल्यामुळे अतिशय कोल्ड ब्लडेड ब्लडेड आणि ब्रुटल असा मर्डर असल्यामुळे त्याला पोलीस कस्टडी रिमांड वाढवून देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आणि माननीय न्यायालयाने एक डिसेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिली.
एकाच दिवसात दहा साक्षीदार तपासून त्याच दिवशी निकाल देण्यात आल्याचा सुद्धा आता केस लॉ नवीन डेव्हलप झालेला आहे. तर ज्यावेळेस चार्जशीट दाखल होईल आणि सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होतील, त्याच बिहारच्या धर्तीवर एकाच दिवसात ह्या केसचा निकाल लागावा यासाठी सुद्धा आमचा मालेगाव वकील संघ प्रयत्नशील आहे. मूळ फिर्यादीतर्फे मी युक्तिवाद केला, जसं की सरकारी वकिलांनी सांगितलं, सरकारी वकिलांचा आणि आम्ही मूळ फिर्यादीतर्फे युक्तिवाद केला की हा जो मानवतेला काळीमा फासणारा गुन्हा आहे आणि आरोपीला चार्जशीट दाखल होईपर्यंत किंवा रिमांड रिपोर्ट, आज जो पी सीचा पी सी आर मिळण्यासाठीचा जो रिमांड रिपोर्ट आलेला आहे की आरोपीला कोणताही दुवा सुटून जाऊ नये म्हणून ही जी आज मिळालेली चार दिवसाची कस्टडी मिळावी अशी विनंती आम्ही दोघांनी मेहरबान न्यायालयाला केली होती. तो युक्तिवाद मान्य केला. आरोपीच्या वतीने देखील लिगल एडचे वकील होते. मालेगाव वकील संघात किंवा मालेगावच्या न्यायालयात लिगल एडचा देखील त्यांना वकील मिळालेला नाही, त्यामुळे सरकारी प्रक्रिया म्हणून त्यांना लिगल एडचा वकील दुसऱ्या ठिकाणाहून देण्यात आला. त्यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई, त्याचप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली याचे विविध दाखले देत याची अरेस्टच मुळात इलिगल होती असा युक्तिवाद केला आणि त्याला ऑलरेडी अकरा दिवसाची पी सी आर मिळालेली आहे, अजून पुन्हा पी सी आर मिळण्याची गरज नाही अशा प्रकारचा युक्तिवाद त्यांच्याकडनं करण्यात आला. परंतु आमचा दोघींचा युक्तिवाद मेहरबान न्यायालयाने मान्य केला व आरोपीला एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.